नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे नमो शेतकरी योजनेचे हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास जे आहे आज सुरुवात होणार आहे. तर आज जे आहे आपल्याला नमो शेतकरी योजनेचे ज्या शेतकऱ्यांना अजून पैसे मिळाले नाही त्यांना आज जमा होणार आहे. तर आज आहे 1 एप्रिल. तर आजच्या दरम्यान जे आहे आज बँकेला 3 दिवस सुट्टी असल्यामुळं नमो शेतकरी योजनेचे पैसे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले, तर काही शेतकऱ्यांना अजून नमो शेतकरी योजनेचे हप्त्याचे पैसे मिळाले नाही, तर त्यांना आज मिळणार आहेत. तर याबद्दलची महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. आणि नमो शेतकरी योजनेचे तुम्हाला आतापर्यंत जे आहे शेतकऱ्यांना 5 हप्ते मिळालेले आहेत आणि नमो शेतकरी योजनेचा हा जो आहे हा 6वा हप्ता जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. तर काही शेतकऱ्यांचे काही पैसे थकीत होते त्यांना देखील सुद्धा जे आहे काही हप्त्याचे थकीत पैसे जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काही शेतकऱ्यांना 4000 रुपयेसुद्धा जमा झालेले आहेत. आणि त्यांना ज्या शेतकऱ्यांना अजून नमो शेतकरी योजनेचे हप्त्याचे पैसे आले नाहीत तर त्यांना आज म्हणजे आज 1 एप्रिल मंगळवार, तर आज जे आहे बँकेला सुरू असल्यामुळे बँकेतील जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज नमो शेतकरी योजनेचे पैसे जे आहे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर ही होती शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी. तसेच जे आहे पीक विम्याचे पैसे देखील सुद्धा आज मंगळवारी कृषी मंत्री यांनी सुद्धा माहिती दिलेली आहे की कृषी मंगळवारी जे आहे.